नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. मला खूप साऱ्या पालकांच्या नेहमी कमेंट्स मिळतात की आमच्या बाळाला वारंवार कफ होतो, बाळाची छाती ही नेहमी भरल्यासारखी वाटते, घरघरते, बाळाला श्वास व्यवस्थित घेता येत नाही, बोलताना बाळाचा आवाज घोगरा वाटतो, बाळ व्यवस्थित दूध पित नाही, व्यवस्थित झोपत नाही. तर वारंवार बाळाला कफ होण्याची काय कारणं आहेत आणि हे होऊ नये म्हणून काय करायला हवं? लक्षात घ्या, कळत नकळत पालकांच्याच हातून काही अशा चुका होत असतात की ज्याचा परिणाम म्हणजे बाळाच्या छातीमधला कफ हा वाढत जातो किंवा बाळाला कफाचा त्रास हा वारंवार होत राहतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत काही अशा चुका की ज्या चुका तुम्हाला पालक म्हणून स्ट्रिक्टली अवॉइड करायच्या आहेत, ज्यामुळे बाळाचा कफ हा वाढणार नाही किंवा बाळाला कफ हा होणार नाही. कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. लहान बाळांना किंवा लहान मुलांना वारंवार सर्दी, कफ, खोकला होणं हे अत्यंत साधारण गोष्ट आहे, पण ही जी सर्दी आहे ही वेळेमध्ये आटोक्यात येणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतं. जर ही सर्दी बाहेर पडली नाही किंवा वेळेमध्ये आटोक्यात आली नाही तर त्याचं रूपांतर कफामध्ये होतं आणि जेव्हा लहान बाळांना किंवा लहान मुलांना कफाचा त्रास होतो किंवा हा जो कफ आहे हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो तर त्यावेळी बाळाला श्वास व्यवस्थित घेता येत नाही. बाळ जर आईचं दूध पित असेल, बॉटलनी मिल्क पित असेल तर बाळ हा दूध व्यवस्थित ओढू शकत नाही, बाळाचा ॲक्टिव्हनेस कमी होतो, बाळाच्या छातीमध्ये घरघर वाढते, बाळाला वारंवार खोकल्याची उबळ येऊ शकते, बाळाला झोप व्यवस्थित येत नाही, बाळ हा चिडचिड करायला लागतो. या व्यतिरिक्त कफाचं प्रमाण जर जास्त असेल तर लहान बाळांची किंवा लहान मुलांची स्मरणशक्ती मंदावते, बाळ हा ॲक्टिव्ह कमी होतो. यासोबतच बाळाचे जे उच्चार आहेत हे सुद्धा स्पष्ट होत नाहीत, ज्याचा परिणाम बाळाच्या बोलण्यावरती होऊ शकतो आणि अर्थातच बाळाची पर्सनॅलिटी सुद्धा त्यामुळे थोडीशी डिस्टर्ब होऊ शकते. या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून पालकांनी काही अशा गोष्टी आहेत ज्या स्ट्रिक्टली टाळणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला दिलं जाणारं दूध. मला बऱ्याचदा तुमच्या कमेंट्स येतात की बाळाला मी दूध द्यायला स्टार्ट केलं आणि बाळाला कफ व्हायला लागला किंवा बाळाला दुधामुळे कफ होतो, काय करायला हवं? लक्षात घ्या, दुधामुळे बाळाला कधीच कफ होत नाही, पण हे जे दूध आहे हे जर थंड तुम्ही बाळाला देत असाल, बऱ्याचदा ते बाळाला पिता येणार नाही किंवा काही मुलांना गरम दूध आवडत नाही, त्यामुळे आपण बाळाला थंड दूध देतो. विशेषतः सकाळी बाळ उठल्याबरोबर किंवा रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही बाळाच्या आहारामध्ये थंड दुधाचा समावेश करत असाल तर त्यामुळे नक्कीच बाळाला कफ हा होतो. तर थंड दूध तुम्हाला बिलकुल बाळाच्या आहारामध्ये द्यायचं नाही. दूध देत असताना त्यामध्ये तुम्हाला अगदी थोडीशी चिमूटभर अशी हळद मिक्स करायची आहे किंवा हळदीचं दूध बाळाला आवडत नसेल तर त्यामध्ये थोडीशी सुंठ असेल किंवा वेलदोड्यांची पावडर असेल किंवा थोडासा आल्याचा ज्यूस तुम्हाला मिक्स करायचा आहे. दुधामध्ये तुम्ही थोडीशी जायफळाची पेस्ट घालू शकता किंवा ड्रायफ्रूट पावडर टाकून ते दूध तुम्ही बाळाला देऊ शकता.
बऱ्याचदा आपण बाळाला साखर घातलेलं दूध देतो, कारण बाळाने ते व्यवस्थित प्यावं, बाळाला ते आवडावं म्हणून. पण लक्षात घ्या, साखर घातलेलं दूध हे बाळाच्या काहीही कामाचं नसतं. जर तुम्ही कोमट दूध बाळाच्या आहारामध्ये जे साखरेशिवाय असेल असं दूध बाळाला देत असेल तर त्यामुळे कधीही कफ होणार नाही. शिवाय जर थोडीशी हळद घालून तुम्ही देत असाल तर जे काही बाळाला सर्दी, कफ, खोकला होतो आहे त्यापासून सुद्धा आराम मिळायला मदत होईल. बाळाचा घसा नेहमी क्लिअर राहील, जो काही कफ आहे हा वितळून लवकर बाहेर पडायला मदत होईल. दूध देताना तुम्हाला ही काळजी जरूर घ्यायची आहे. याशिवाय बऱ्याचदा आपण बाळाच्या दुधामध्ये जे काही बोर्नव्हिटा आहे, हॉर्लिक्स आहे, पेडियाश्युअर आहे यासारखे जे काही बाहेर मिळणारे जे काही हेल्दी ड्रिंक्स आपण म्हणतो तर ते ॲड करून बाळाला देतो. पण लक्षात घ्या, हे अतिशय चिकट असतात, यामध्ये चॉकलेटचं प्रमाण असतं, यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ह आहेत, खूप सारे केमिकल्स आहेत आणि जे केमिकल्स किंवा हे जे काही एक चिकटपणा आहे हा बाळाच्या छातीमध्ये राहतो, बाळाच्या आतड्यामध्ये होतो आणि यामुळे कफाचं प्रमाण हे वाढण्यास मदत होते. पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा आपण दुधामधून बाळाला केळी किंवा बिस्किट्स किंवा जे काही टोस्ट आहेत, बेकरी आयटम आहेत हे देत असतो, तर हे सुद्धा तुम्हाला स्ट्रिक्टली अवॉइड करायचे आहेत. जे काही मैद्याचे पदार्थ आहेत, बिस्किट्स आहेत, हे जर दुधासोबत तुम्ही मिक्स करत असाल तर एकतर ते पचायला खूप जड असतात, शिवाय ते कफाचं प्रमाण सुद्धा वाढवू शकतात. लक्षात घ्या, मोठ्या मुलांच्या बाबतीमध्ये आपण हे जे काही पदार्थ आहेत हे देणं हे पूर्णतः टाळू शकत नाही, परंतु त्याचं प्रमाण तुम्हाला जेवढं कमी ठेवता येईल तेवढं कमी ठेवायचं आहे. दूध आणि केळी हे कॉम्बिनेशन जरी हेल्दी असेल तरी सुद्धा ते तुम्हाला दुपारच्या वेळेमध्ये द्यायचं आहे आणि केळीसोबत जेव्हा तुम्ही दूध मिक्स करता तर ते सुद्धा हलकसं कोमट असायला हवं. शिवाय याचं प्रमाण सुद्धा तुम्हाला खूप जास्त करायचं नाही. याबरोबरच जेव्हा बाळाला ऑलरेडी सर्दी झालेली असते तर त्यावेळी तुम्हाला दूध आणि केळी किंवा केळी बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करायची नाही, कारण केळीमुळे सुद्धा कफ हा वाढतो, कफ बाहेर पडत नाही आणि ज्यामुळे बाळाची छाती ही नेहमी भरलेली राहते. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा जे काही नॅचरली थंड असणारे पदार्थ आहेत हे बाळाच्या चुकीच्या वेळेमध्ये बाळाच्या आहारामध्ये येतात आणि ज्याचा परिणाम म्हणजे बाळाचा कफ वाढायला मदत होते. आता जे नॅचरली थंड म्हणजे कोणते, फ्रीजमध्ये ठेवलेले जे पदार्थ आहेत हे तर थंड असतातच, पण त्याचबरोबर दही आहे, काकडी आहे किंवा जी फळं आहेत, हे फळं किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत हे जर तुम्ही खूप सकाळी लवकर किंवा संध्याकाळी बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करत असाल तर त्यामुळे बाळाचा कफ हा वाढायला मदत होते. हे सगळे जे पदार्थ आहेत हे तुम्हाला दुपारच्या वेळेमध्ये म्हणजे 11 ते 5 दरम्यान बाळाच्या आहारामध्ये द्यायचे आहेत. हे सगळे पदार्थ आपल्या शरीराला थंडावा देतात, शरीर हे थंड राहतं, ज्यामुळे कफ वाढण्याची सुद्धा चान्सेस जास्त असतात जर तुम्ही ते खूप लवकर सकाळी किंवा संध्याकाळी रात्रीच्या जेवणामध्ये त्याचा समावेश करत असाल तर. तर तुम्हाला या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जर लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या आहारामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असेल, गोड पदार्थांचं प्रमाण जर जास्त असेल तर त्यावेळी सुद्धा लहान बाळांना किंवा लहान मुलांना कफ हा जास्त होतो. रात्रीच्या जेवणामध्ये तर बाळाला हे गोड पदार्थ बिलकुल तुम्हाला द्यायचे नाहीत आणि जरी देत असाल तर त्याचं प्रमाण हे अतिशय कमी असायला हवं. बऱ्याचदा लहान बाळांना किंवा लहान मुलांना फक्त गोड पदार्थ आवडतात किंवा मिठाचे पदार्थ आवडतात. बाळ हा तिखट खात नाही. पण लक्षात घ्या, बाळाचा कफ कमी करण्यासाठी, कफ वितळण्यासाठी, कफ बाहेर पडण्यासाठी बाळाने थोड्याफार प्रमाणामध्ये तिखट खाणं सुद्धा गरजेचं आहे. आता हे जे तिखट आहे हे बाळाला तुम्ही 2-3 वर्षानंतर किंवा बाळाच्या जशी चव आहे, काही मुलं हे अगदी कमी वयामध्ये सुद्धा तिखट खायला स्टार्ट करतात, पण बाळाला तुम्ही बाळाच्या आवडीनुसार हे तिखट जे पदार्थ आहेत हे थोड्याफार प्रमाणामध्ये देणं हे गरजेचं आहे. लक्षात घ्या, तिखट पदार्थ खायलाच हवेत असं नाही, परंतु या सगळ्या चवी बाळाला मिळण्यासाठी, बाळाचा कफ कमी होण्यासाठी तिखट पदार्थ सुद्धा बाळाच्या आहारामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये असायला हवे. या व्यतिरिक्त बाहेरचे जे काही तळलेले पदार्थ आहेत, वेफर्स असेल, चिप्स आहे, कुरकुरे आहेत किंवा जे काही पॅकेटमधले जे काही स्नॅक्स आहेत हे तुम्हाला बाळाला देणं अवॉइड करायचं आहे. घरामध्ये जरी असेल तरी सुद्धा एकदा गरम केलेलं तेल जर परत तुम्ही गरम करून त्यामध्ये हे जे पदार्थ तळत असाल तर त्यामुळे सुद्धा बाळाचा कफ हा वाढायला मदत होते. बाळाच्या घशामध्ये खवखव होणं किंवा बाळाला कफ वाढणं किंवा छाती गरगरणं यासारखे प्रकार होऊ शकतात. त्यामुळे तेलाचं किंवा तळलेले पदार्थांचं प्रमाण सुद्धा तुम्हाला लहान मुलांच्या आहारामध्ये कमी ठेवायचं आहे. या सगळ्या गोष्टी बाळ जेव्हा वरचा आहार सुरू करतो तर त्यानंतरच्या आहेत. पण जर बाळ लहान असेल, आईचं दूध पित असेल आणि अशा वेळी बाळाला कफ जास्त प्रमाणामध्ये वाढत असेल तर या सगळ्या गोष्टी ब्रेस्टफीडिंग मदरनी सुद्धा फॉलो करणं गरजेचं आहे. तर या काही गोष्टी होत्या, या काही कॉमन मिस्टेक्स होत्या ज्या तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत. जर बाळाला वारंवार कफ होत असेल, कफाचा त्रास होत असेल, बाळाची छाती ही भरलेली वाटत असेल तर. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.